Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, मला जाऊ द्या. मला जाऊ द्या. Let me go. Let me go. Let me go. मला जाऊ द्या. सेकंड सेंटेन्स, घाई कर. घाई कर. घाई कर. Hurry up. Hurry up. Number three, नम्रपणे बोला. नम्रपणे बोला. टॉक प्रॉपरली या टॉक पोलाइटली. टॉक शांत रहा. शांत रहा. कीप क्वाइटली किंवा keep quiet. Keep quiet. Keep quiet. Number five, येथे थांब. येथे थांब. Stay here. Stay here. Number six, कधी येणार? कधी येणार? When to come. When to come. Number seven, माझ्या मागे ये. माझ्या मागे ये. माझ्या मागे ये. Follow me.
Follow me. माझ्या मागे ये. नंबर एट, माझ्यावर विश्वास ठेव. माझ्यावर विश्वास ठेव. माझ्यावर विश्वास ठेव. Believe me. Believe me. Number nine, माझ्याशी बोल. माझ्याशी बोल. माझ्याशी बोल. Talk to me. Talk to me. मला प्रयत्न करू द्या. मला प्रयत्न करू द्या. मला प्रयत्न करू द्या. मला प्रयत्न करू द्या. Let me try. Let me try. Let me try. मला प्रयत्न करू द्या. तू आता जाऊ शकतोस. तू आता जाऊ शकतोस. तू आता जाऊ शकतोस. You can go now. You can go now. You can go now. तू आता जाऊ शकतोस. या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. त्याचबरोबर जे कोणी नवीन बघत असतील त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.